देशामध्ये जे वातावरण आहे त्यासाठी एक या भाजपला प्रत्युत्तर देण्याइतपत एक जय्यत तयारी या ठिकाणी आपल्याला दिसते आहे.
ऐतिहासिक सभा Nagpur च्या भूमीत होत आहे. तुम्ही आणि वडेट्टीवार साहेब या ठिकाणी पाहणी करायला आले, काय आढावा आहे, काय परिस्थिती?
नाही, आम्ही सब तयार है हम, ती तयारी कितपत झालेली आहे ते पाहण्याकरताच आलेलो आहे. एकच दिवस आता 48 तास शिल्लक आहेत. 28 तारखेला दुपारचा कार्यक्रम आहे. आपण पाहताल की या ठिकाणी विजय भाऊंच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीने जोरदार तयारी या ठिकाणी. शेवटी कसं आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक या ठिकाणी येतील आणि Nagpur शहराला लगत असलेला हा भाग आणि पूर्ण देशातील प्रमुख काँग्रेसजन या ठिकाणी सहभागी होणार आहेत. तर निश्चितच एक संदेश लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुलच या निमित्ताने वाजणार आहे, शंका बाळगायचं काहीच कारण नाही. त्यामुळे आदरणीय खरगे साहेब, सोनिया गांधीजी, राहुल गांधीजी, प्रियंकाजी, काँग्रेसचं सर्व केंद्रीय नेतृत्व, वर्किंग कमिटी सर्व मेंबर्स, काँग्रेसचे विविध राज्यातील मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, आमदार, वर्किंग कमिटी मेंबर्स, सर्व मोठ्या प्रमाणात जे नेते आहेत ते आणि जनता इथे सहभागी होईल आणि भक्कम तयारी आहे. आपण पाहाल की देशामध्ये जे वातावरण आहे त्यासाठी एक या भाजपला प्रत्युत्तर देण्याइतपत एक जय्यत तयारी या ठिकाणी आपल्याला दिसते आहे.
maharashtraतील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.